नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मुख्यमंत्री साहेब संविधानाचे समर्थन भिमसैनिकावरील आंदोलनातील गुन्हे मागे घ्या. रिपाई मराठवाडा अध्यक्ष पंडित टोमके यांची मागणी. परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाचे प्रतिकात्मक प्रतीचे दगडाने फोडून दत्ता सोपान पवार ह्या जातीयवादी समाजकंटकाने विटंबना करून पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासण्याचे गैरकृत्य करून महाराष्ट्र राज्यात दंगल घडवून आणली आहे. त्यामुळे दत्ता पवार यास मरेपर्यंत फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी केली आहे. तसेच संविधानाची विटंबना करण्यात कोणत्या अदृश्य शक्तीचा हात आहे का याची चौकशी करण्यासाठी मुख्यमंत्री यांना 13/12/2024 रोजी जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून निवेदनाद्वारे रिपाईचे पंडित टोमके मराठवाडा प्रदेश अध्यक्ष यांनी केली आहे. संविधानाचे प्रतीची विटंबना करण्यात आली त्यामुळे परभणी येथील संविधानाचे समर्थकांनी भीमसैनिकांनी परभणी बंदची हाक दिली होती. त्यामुळे परभणी शहरातील व्यापारी यांनी बंदला प्रतिसाद दिला होता. परंतु बंदमध्ये असामाजिक भीमसैनिक व तरुण महिला यांच्यावर असामाजिक तत्वांनी शिरकाव करून दंगल, जाळपोळ, दुकानाची तोडफोड केली होती. परंतु परभणी पोलिसांनी निरपराध भीमसैनिक व तरुण महिला यांच्यावर नवा मोंढा परभणी पोलीस ठाण्यात गंभीर गुन्ह्याची नोंद करून धरपकड करून मारहाण करून अटक केली आहे. ही बाब भीमसैनिकावर अन्याय करणारी आहे. त्यामुळे आज दुपारी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन रिपाईचे पंडित टोमके मराठवाडा प्रदेश अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे यांना भेटून संविधानाचे समर्थकावरील गुन्हे परत घेण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मंत्रालय मुंबई यांना मागणी निवेदनाद्वारे केली आहे. तसेच गुन्हा दाखल करणारे पोलीस उपनिरीक्षक बळीराम बंद खडके यांना निलंबित करण्यात यावी अशी मागणी केली आहे. यावेळी नारायण वाघमारे, जिल्हा अध्यक्ष संदीपान गालफडे, जिल्हा सरचिटणीस विजय झोडपे, शहर अध्यक्ष रामराव कांबळे, तालुका अध्यक्ष लिंबाजी वावळे, तालुका उपाध्यक्ष भगवान वावळे, जिल्हा संघटक गौतम पोटभरे, अमोल रगडे, प्रदीप लहाने, विनोद सारणीकर, संजय आव्हाड, विठ्ठल गायकवाड इत्यादी उपस्थित होते.
बंधू आणि भगिनींनो, या परभणी शहरात भारतीय संविधानाच्या प्रतिकृती विटंबना करण्याचं काम दत्ता सोपान पवार या जातीवादी नराधमाने केलेले आहे आणि ह्या दत्ता सोपान पवार यास मरेपर्यंत फाशी देण्यासाठी आम्ही आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना निवेदन पाठवले असून परभणीचे जिल्हाधिकारी गावडे साहेब यांच्यामार्फत हे निवेदन पाठवले आहे. या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये या पवारनं या नावाच्या जातीवादी गावगुंडानं पुरोगामी महाराष्ट्राला बदनाम करण्याचं काम केलं आहे आणि ह्या घटनेचा आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जाहीर निषेध करत असून या नराधमाला मरेपर्यंत फाशी शिक्षा देण्यासाठी आम्ही मागणी करीत आहोत. प्रिय बंधू आणि भगिनींनो, ही घटना झाल्याच्या नंतर परभणी शहरामध्ये सर्व पक्षीय रिपब्लिकन पक्षाचे सर्व गटतट आणि सर्व पक्षाचे नेते मंडळींनी या ठिकाणी परभणी बंदचं आवाहन केलं होतं, पण या बंदमध्ये व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला होता. परंतु ह्या बंदमध्ये अपप्रवृत्तीच्या लोकांनी काही या ठिकाणी परभणीत जाळपोळ दगडफेक करून या परभणीच्या शांततेला आणि जे परभणीचे नागरिक सुज्ञान आहेत यांच्या एकोप्याला तडा लावण्याचं काम केलेलं आहे आणि या घटनेसुद्धा आम्ही निषेध करीत असून या निषेध करत असताना या प्रकरणामध्ये पोलिसांनीसुद्धा आमच्या भीमसैनिकावर तमाम माया बहिणीवर जे खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत ते गुन्हे तात्काळ मागे घ्यावे अशी या ठिकाणी मागणी करत आहोत. यामध्ये प्रामुख्याने या परभणीमध्ये जे गेल्या 25 ते 30-35 वर्षापासून समाजाचं कार्य करतात असे विजय वाकोडे असो, रवी सोनकांबळे असो किंवा जे सुधीर साळवे असो, या लोकांसह या पुढाऱ्यासह 51 लोकांवर या परभणीच्या पोलिसांनी गुन्हे दाखल केलेले आहेत. हे सर्व गुन्हे तात्काळ मागे घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला मागणी करत आहोत. बांधवांनो, या ठिकाणी निरपराध बालके, महिला, छोट्या छोट्या मुलींना सुद्धा या ठिकाणच्या परभणीच्या पोलिसांनी घराघरामध्ये जाऊन कोंबी ऑपरेशन करून मारहाण करून पकडलेलं आहे. त्यांनी काही तेवढा अत्याचार केला नव्हता, पण हे अत्याचार न करता सुद्धा जे कोणी निरपराध लोक आहेत त्यांना या पोलिसांनी यामध्ये गोवलेलं आहे आणि कोंबी ऑपरेशन केलेलं आहे. आणि हे जे घडलेला गुन्हा दाखल करत असताना या नवा मोंढा पोलीस स्टेशनचा पोलीस उपनिरीक्षक बळीराम बंदखडके यांची जी काय भूमिका आहे, यांनी जे या गुन्हा खोटा गुन्हा दाखल केलेला आहे त्यामुळं या महाराष्ट्रात जातीयता आणि जाळपोळ होण्याचा सुद्धा प्रसंग संभवत आहे. कारण या महाराष्ट्रातील बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी, संविधानाचे अनुयायी जे लोकशाही पद्धतीने जीवन जगतात त्यांचंसुद्धा या ठिकाणी त्यांनी या पोलिसांनी मनोबल खच्चीकरण करण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून या बळीराम बंदखडके असो किंवा या पोलीस स्टेशनचे जे कोणी संबंधित अधिकारी असो यांनासुद्धा या ठिकाणी निलंबित करण्याची मागणी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने करीत आहोत. प्रिय बांधवांनो, गेल्या वर्षानुवर्ष ह्या परभणी जिल्ह्यामध्ये बौद्धावर मागासवर्गीयावर अन्याय अत्याचार होत आहेत, पिण्याच्या पाण्यावरून अत्याचार होत आहेत. बाबासाहेब आंबेडकरांच्या भीमजयंतीवर दगडफेक करून जाळपोळ करण्याचा प्रयत्न होत आहे. ताडपांगरी येथे गेल्या 28 एप्रिलला 2024 रोजी बाबासाहेब आंबेडकरांची मिरवणूक काढून या जातीवादी गाव गुंडानं तणाव करून बाबासाहेबाच्या अनुयावर अन्याय अत्याचार केलेला आहे, जाळपोळ केलेली आहे. ही सदा घटना या पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारी आहे आणि म्हणून या अशा महाराष्ट्राच्या परभणी जिल्ह्यामध्ये अनेक घटना घडत आहेत. गेल्या एप्रिलमध्ये बौद्धाच्या तरुणावर धबडगे यांच्यावर रामा धबडगेला चा खून या ठिकाणी जातीवादी जातीवाद्यांनी केला आहे. या घटनेसुद्धा आम्ही निषेध करीत असून तमाम या सर्व घटनेचा आम्ही निषेध करत असताना हे जे प्रकरण, या प्रकरण जे बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानाची जी विटंबना केली आहे, विटंबना करणाऱ्याच्या मागं याच्या मागे कोण मुख्य सूत्रधार आहे का याचा सुद्धा शोध ह्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी घेतला पाहिजे आणि त्याच्यावर सुद्धा कठोरात कठोर कारवाई करावी अशी या ठिकाणी मागणी करत आहोत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.